तर माझं नाव स्नेहा मिनेकर. मी आज तुमच्या भागात स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत काम करते. सर्व नागरिकांना हे अ, सूचना आहे, विनंती आहे की आपला जो घनकचरा व्यवस्थापन हा विषय आहे त्यावर आता आपली नगरपालिका काम करते. आपल्या भागात येणाऱ्या घंटागाडींना, घंटागाडी ड्रायव्हर आणि हेल्परना सर्व नागरिकांनी सहकार्य करायचं आहे. आणि आपल्या घरात जो काही कचरा निर्माण होतो त्याच्यामध्ये प्लास्टिक किंवा कागद येणार नाही याची दक्षता घ्या. घरगुती कचरा म्हणजे जे काही आपली भाजीपाला आपण निवडतो किंवा आपलं जे काही राहिलेलं शिळं अन्न असतं, ब कांदे, टमॅटोचे, बटाट्याचे जे काही अ, राहिलेले सालपाटं वगैरे असतात ते आणि आपण प्लास्टिक पिशवी एकत्र करतो. त्याचा वापर अ, त्याचा म्हणजे दुष्परिणामच प पर्यावरणावर होत असतो, पण नगर परिषदला पण त्याचा काही वापर होत नाही. त्यांना धड ते कंपोस्टिंग पण करता येत नाही आणि प्लास्टिकमुळं रिसायकलिंग पण करता येत नाही. त्यामुळे सर्व महिला नागरिकांना ही विनंती आहे की तुम्ही तुमच्या घरात निर्माण होणारा कचरा हा वेगवेगळा करूनच घंटागाडीमध्ये द्या आणि नगर परिषदला सहकार्य करा. जास्तीत जास्त करून आपला अ, परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आपण नगरपालिकेला सहकार्य करावे, ज्यामुळे आपले शहर पण स्वच्छ राहील. स्वच्छ शहर, सुंदर शहर, माझे मोहोळ स्वच्छ शहर.